स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब. एक तरफ भीम तो खिलाफ सारी दुनिया थी, धर्म के नाम पर चलने वाली यहाँ गद्दारी थी, लेकिन दुश्मन भीम जी का कुछ ना बिगाड़ सके, क्योंकि कलम मेरे बाबा साहब की तलवार से भी भारी थी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, क्रांतिबा ज्योतिबा फुले, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब या सर्वांना मानाचा मुजरा करते. महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अहोरात्र मालेगावच्या विकासाचा आणि जनतेच्या सेवेचा ध्यास घेऊन सतत अहोरात्र कष्टणारे, राबणारे जनसेवक, लोकनेते माननीय मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरू सन्माननीय डॉक्टर माधुरीताई कानिटकर आणि मंचावर उपस्थित मान्यवर, माफ करा सगळ्यांचं नाव घेत बसले तर खूप उशीर होईल आणि दहाच मिनिटात मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या, खरं तर इतर अनेक ठिकाणी मंत्री महोदय साहेब असतात तर त्यांच्या पत्नी बाईसाहेब असतात, पण इथं मात्र आम्हाला आमचे मंत्री महोदय भावाच्या रूपात दादाजी भुसेंच्या रूपात मिळाले आणि त्यांच्या पत्नी या बाईसाहेब न राहत्या जनतेच्या माई झाल्या. आत्ता सुद्धा जनतेमध्ये बसलेल्या आमच्या सगळ्यांच्या माई, गोरगरिबांच्या आई माननीय अनिताताई उर्फ माई भुसेजी आणि उपस्थित सर्व माझ्या महिला बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर आज माननीय दादाजी भुसे साहेबांचं मनापासून आभार मानायचं आहे की साहेब, शासनाने सुद्धा तेहतीस टक्के आरक्षण दिलंय, परंतु या रुग्णालयाच्या उद्घाटनात तुम्ही आम्हाला नव्वद टक्केच्या वर आरक्षण दिलं. उद्घाटनाच्या कार्यक्रमात तर सगळीकडे महिला होत्या आणि आपण येताना सुद्धा पुरुषांना सांगत होतात की माफ करा, आजचा दिवस हा महिलांचा आहे, तुम्ही बाजूला राहा, असं हक्काने सांगणारे भाऊ आम्हाला भेटले, हे आमचं नशीब आहे साहेब. रुग्णालयामध्ये गेले, आताच डॉक्टर साहेबांनीही सांगितलं की बघा, जनतेच्या सेवेचा वसा प्रामाणिकपणानं घेतला तर देव सुद्धा कसं मदत करतो. आज फीत कापली पण कालच डिलिव्हरी झाली, पहिल्या दोन्ही मुली जन्माला आल्या. आणि मला तर वाटतं की भुसे साहेब त्या दोन मुली नाही जन्माला आल्या तर आपल्या हॉस्पिटलमध्ये, आपण हॉस्पिटलचं नावच सावित्रीबाई फुले हॉस्पिटल ठेवलंय, आपल्या हॉस्पिटलमध्ये जिजाऊ आणि सावित्री जन्माला आलेले आहेत.
साहेब, इतकं अत्याधुनिक हॉस्पिटल आपण बनवलंय की आमच्या महिला भगिनी खेड्यातनं आलेल्या, नऊवारी साडी नेसलेल्या, कपाळावर रुपये आवडं कुंकू नेसलेल्या, कुणी बुरख्यामध्ये आलेल्या, या त्या हॉस्पिटलकडे डोळे असे विस्फारून बघत होत्या. अहो, गरीबाच्या पोरी ह्या आतापर्यंत कुणाच्या कुणाच्या डिलिव्हऱ्या घरात झालेल्या, तेरा ते पंधरा डिलिव्हऱ्या तिथं झालेल्या होत्या. साहेब, खाजगी रुग्णालयाच्या तोंडात मारावं एवढं चांगलं हॉस्पिटल आपण उभं केलंय आणि तिथं नव्या कोऱ्या बेडवरती सुखा समाधानानं लेकरू कडेवर कवेत घेऊन कुशीत घेऊन पडलेल्या एका बहिणीला जाऊन विचारलं, म्हटलं ताई कसं वाटतंय ग हॉस्पिटल? तिने मला उत्तर काय दिलं माहितीये साहेब? ती म्हणाली की ताई अहो इतकी गरीब आहे, पहिल्या वेळेसची डिलिव्हरी आहे, पहिल्या बाळंतपणाला आई वडिलांना लेकीला माहेरी न्यावं लागतं, पण बापाने आत्महत्या केली आहे, शेतकरी बाप होता माझा, आईनं काबाड कष्ट करून लग्न कसं तरी लावून दिलं, पण पहिल्या बाळंतपणाला माय माहेरी नाही नेऊ शकली. आज दादाजी भुसे साहेबांनी एवढं चांगलं हॉस्पिटल उभं केलंय, भावाच्या घरी बाळंतपणाला आल्यासारखं वाटायला लागलंय. त्यामुळे म्हणली की माझे धन्यवाद साहेबांच्या पर्यंत पोहोचवा. साहेब, माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं सिंधुताई सपकाळांचं आत्मचरित्र. त्या मी वनवासीमध्ये सिंधुताई लिहितात की जेव्हा भर बाळण भर गरोदरपणात त्यांचा नवरा त्यांना घराबाहेर काढतो तेव्हा ती सिंधुताई सपकाळ स्मशानभूमीमध्ये प्रसूत होते आणि दगडानं नाळ ठेचते आणि ती ग बाळंत झालेली सिंधुताई स्मशानभूमीमध्ये ठेवलेलं नैवेद्य ती खाते. आमच्या डोळ्यासमोर उभी राहते राष्ट्रपती पुरस्कार विजेती विठाबाई भाऊबांग नारायणगावकर, जी तमाशाच्या फडावरती नऊ महिने नऊ दिवस भरलेले असताना सुद्धा नाचत होती. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची म्हणत, आणि तिथंच तमाशाच्या बोर्डावरती तिला बाळंतपणाच्या वेदना सुरू झाल्या आणि ती तशीच पडद्याच्या पाठीमागं जाते, कनातीत बाळंत होते, दगडानं लेकराची नाळ ठेचते. इकडं लोक मात्र विठाबाईला बोलवा म्हणत असतात आणि ओली बाळंतीन विठाबाई तसाच लुगड्याचा कासोटा बांधून पुन्हा बोर्डावर नाचायला येते. पण जर महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेब आणि दादाजी भुसे साहेबांच्यासारखे लोकनेते असतील तर कुठल्याही सिंधुताईला आता स्मशानात बाळंत व्हावं लागणार नाही आणि कुठल्याच विठाबाईला बाळंतपणाच्या नंतर लगेच कामाला जावं लागणार नाही. कारण फक्त बाळंतपणाची सोय नाही तर त्याच्यानंतर त्यांना अगदी उत्तम प्रकारचं डाएट आणि त्यांच्या सगळ्या पद्धतीची काळजी घेण्याची सोय माननीय दादाजी भुसे साहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे खरोखरच मला त्यांच्या संदर्भात एवढंच बोलावंसं वाटतं की जनतेच्या सेवेसाठी जनतेच्या सेवेसाठी ज्यांनी नेहमी रिकामे केले खिसे, जनतेच्या सेवेसाठी ज्यांनी नेहमी रिकामे केले खिसे, ज्यांचं विकासाचं काम बघून विरोधकांना लागलंय पिसे, रेकॉर्ड ब्रेक वेळेत हॉस्पिटल बांधतं, लोक विचारतात हे तुम्ही केले तरी कसे, असे आहेत आमचे लोकसेवक दादाजी भुसे. आणि त्यामुळे इथली जनता हेच म्हणते की अरे किती आले किती गेले संपणार नाही पसारा, किती आले आणि किती गेले संपणार नाही पसारा, पण आमच्या मालेगावच्या हृदयात दादाजी भुसे साहेबांच्याच नावाचा दरारा. अशा पद्धतीचा लोकनेता आपल्याला मिळाला, हे आपलं नशीब आहे. ताई, खरं तर महाराष्ट्र शासनानं इतक्या योजना चालू केल्या की आज तर बघा सगळीकडे लाडकी बहीण. मला सांगा किती लोकांना लाडक्या बहिणीचे पैसे आले, जरा हात वर करा. ही पावती आहे साहेब आपल्या शासनाची आणि आपल्या कामाची. मला सांगा ताई, एस टी मध्ये अर्ध तिकीट झालं, तुमच्यापैकी किती जणांनी एस टी मध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास केला, जरा हात वर करा. खूप छान, एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवूयात. भुसे साहेब, फरक इतका पडलाय की महाराष्ट्राच्या वाड्या वस्त्यांमध्ये फिरतीये आणि महिलांना विचारलं की ह्या तीन हजार रुपयांचं काय केलं. एका शांताबाई शेट्टी नावाच्या सोलापुरातल्या महिलेने सांगितलं की दोन वेळा हार्ट अटॅक आला होता, महिन्याला दीड हजार रुपयाच्या गोळ्या होत्या, पण घरात खायला पैसा नाही, ठरवलं गोळ्या घ्यायच्या नाहीत, देव जगवेल तेवढे दिवस जगू, पण भावाचे तीन हजार रुपये आले आणि आता दर महिन्याला गोळ्या खाईन, माझं महिना दोन महिन्याचं आयुष्य वाढवली म्हणली माझ्या एकनाथ शिंदे भावानं. मी परवा सावरगावच्या आदिवासी पाड्यावरती गेले होते आणि तिथल्या महिलांना विचारलं की लाडक्या बहिणीचे पैसे आले, काय केलं, स्वतःला साडी घेतली का? साहेब, या आमच्या महिला खूप भोळ्या भाबड्या, ती म्हणाली की ताई पाच वर्षात स्वतःला नवी साडी नाही घेतली, पण दरवर्षी गौरी सुद्धा जुन्या साड्यांवर बसवते. लाडक्या भावानं एकनाथ शिंदे साहेबांनी पैसे पाठवले आणि यावेळेस गौरीला दोन नव्या साड्या घेतल्या, माझ्या घरातली गौरी झाली म्हणली. अशा पद्धतीने या आमच्या महिला भगिनी या अत्यंत खुश आहेत, कारण इथून पुढे दर महिन्याला दीड हजार रुपयांची ओवाळणी तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. अरे परभणीमधून बातमी येते की एका कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलीनं ताई आत्महत्या केली आणि चिठ्ठीमध्ये लिहून ठेवलं की पन्नास टक्के फी माफी मिळाली, पण उरलेली पन्नास टक्के फी माझा बाप भरू शकत नाही, घरात इतकी अडचण आहे, तिथं माझ्या फीसाठी माझ्या आई वडिलांना कुठे त्रास देऊ, मला खूप शिकायचंय, मला मोठं व्हायचंय, पण पन्नास टक्के फी भरता येत नाही, म्हणून मी माझं जीवन संपवते.
ही बातमी टीव्हीवरती रात्री दोन वाजता आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बघितली. अरे आजपर्यंत राजकारणी म्हणलं की काहीही घडलं तरी त्यांना काहीच वाटत नाही, पण आमचे भुसे साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अरे लोकांच्या दुःखानं त्यांच्या डोळ्यात पाणी येतं आणि ते पाणी पुसण्यासाठी ते अहोरात्र काम करतात. रात्रीच्या दोन वाजता मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सगळीकडे फोन केले आणि सांगितलं की अरे या महाराष्ट्रात, ज्या महाराष्ट्रात राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवलं, या महाराष्ट्रात जिथे सावित्रीबाईंनी मुलींसाठी शिक्षण सुरू केलं, या महाराष्ट्रात जिथं बाबासाहेब आंबेडकरांच्या संसाराचं सोनं करण्यासाठी रमाई गरिबीमध्ये नांदत राहिली, जर त्या महाराष्ट्रामध्ये एका पोरीला फी भरता येत नाही म्हणून जर आत्महत्या करावी लागणार असेल तर मी गप्प बसणार नाही. माझ्या एका बहिणीचा जीव गेला, पण इथून पुढं कुठल्याच बहिणीला फीसाठी जीव देता कामा नये म्हणून रात्री दोन वाजता साहेबांनी आदेश काढावा लागला की इथून पुढं महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीच्या कॉलेजची फी एकनाथजी शिंदे साहेब भरणार आहेत. तुमच्या मुलीला डॉक्टर करायचं असेल, इंजिनियर करायचं असेल, वकील करायचं असेल, काहीही करायचं असेल तरी तुम्हाला काळजी करायचं कारण नाही, कारण तुमचे भाऊ एकनाथजी शिंदे साहेब आणि दादाजी भुसे साहेब खंबीरपणे उभे आहेत. आणि आत्ता येताना कोपऱ्यावरती एक लाल रंगाची इमारत दिसली. आमच्या सरपंच ताई सोबत होत्या. मी म्हणला हो ताई, कुणाचा बंगला आहे हो हा? सरपंच ताईंनी सांगितलं की ताई हा बंगला नाही हो, ही सावित्रीबाई फुले अभ्यासिका आहे म्हणली, जी आमच्या दादाजी भुसे साहेबांनी सुरू केलेली आहे. की ज्या आमच्या सावित्रीच्या लेकींना पुस्तकं मिळत नाहीत, अभ्यास करता येत नाही, जी आमची गोरगरिबाची पोरं शिकू शकत नाहीत, त्यांच्यासाठी अद्ययावत अशी सावित्रीबाई फुले अभ्यासिका माननीय भुसे साहेबांनी सुरू केली. कारण त्यांना सांगायचंय की सपने उनके नहीं सच होते जिनके बाप बड़े होते हैं, सपने उनके नहीं सच होते जिनके बाप बड़े होते हैं. अरे सपने तो उनके पूरे होते हैं जो अपनी जिद पर अड़े होते हैं. आणि अशा जिद्दीनं धडपडणाऱ्या प्रत्येकाच्या पाठीशी माननीय दादाजी भुसे साहेब आहेत. जास्त वाढवत नाही. सगळ्यात शेवटी एकच महत्वाचा मुद्दा सांगते, जो आपल्या सगळ्या महिला भगिनींसाठी खूपच महत्वाचा. माझ्या सकट तुम्हाला आम्हाला एक प्रश्न नेहमीच पडला असेल ताई, जो आपण आपल्या नवऱ्याला विचारला असेल की मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, माथा मेरा लेकिन कुमकुम तुम्हारे नाम का, गला मेरा लेकिन मंगलसूत्र तुम्हारे नाम का, हाथ मेरे लेकिन तुम्हारे नाम का. पाव मेरे लेकिन पायल तुम्हारे नाम की, हाथ मेरे लेकिन कंगन तुम्हारे नाम का, पाव की उंगलियां मेरी लेकिन बिछुए तुम्हारे नाम की. इतना ही क्या, कोख मेरी, खून मेरा, दूध मेरा, लेकिन फिर भी बच्चा तुम्हारे नाम का. इतना तो बता दो कि तुम्हारे पास क्या है मेरे नाम का, इस संसार में क्या है मेरे नाम का. ताई, या प्रश्नाचं उत्तर आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि दादाजी भुसे साहेबांनी दिलं. अरे नऊ महिने नऊ दिवस पोटात ओझं वाहतो ताई. ताई, अरे ह्या पुरुषांना कांदा कापताना डोळ्यात पाणी आलं तरी त्रास सहन होत नाही माय. माय बाळंतपणाच्या वेदना काय असतात हे तुला आणि मलाच कळाव्या ग, ह्यांना काय कळाव्या. अरे ऍक्सिडेंट झाल्यानंतर पुरुषाच्या बारा हड्ड्या एका वेळेला तुटल्या तर जेवढा त्रास होत नाही ना त्याच्यापेक्षा जास्त त्रास लेकराला जन्म देताना होतं माय. पण तरी सुद्धा ही माय सहन करते, कारण तिला आई बनायचं असतं ग, म्हणून ती समज सहन करते. आणि जगात एकदाच ही वेळ असते की जेव्हा लेकरू रडतं आणि माय हसते, जेव्हा लेकरू जन्माला आल्यावर पहिल्यांदा रडतं तेव्हा. त्याच्यानंतर प्रत्येक वेळेला ना लेकरू रडलं तर त्याच्या आधी माय रडत असते, पण लेकराच्या पाठीमागं मायचं नाव सुद्धा नव्हतं. आपल्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि दादाजी भुसे साहेबांनी काय केलं माय माहितीये? कायदाच काढलाय की आता इथनं पुढं प्रत्येकाला प्रत्येक सरकारी कागदावर बापाचं नाव लावायच्या आधी आईचं नाव लावावं लागणार आहे. हा सन्मान तुमचा आहे, हा सन्मान प्रत्येक आईचा आहे, हा सन्मान प्रत्येक बाईचा आहे, हा सन्मान जिजाऊचा आहे, सावित्रीचा आहे, रमाईचा आहे, अहिल्यादेवीचा आहे. आणि हा सन्मान ज्या भावांनी केला ना त्या भावांच्या पाठीशी खंबीरपणे आपल्याला उभं राहावं लागणार आहे. साहेबांनी अनेक विकास कामं केली, पुन्हा कधीतरी त्याच्यावरती सविस्तर बोलेन, परंतु आता एवढंच सांगू इच्छिते की आमचे माननीय दादाजी भुसे साहेब, माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब हे जनतेच्या सेवेसाठी आणि त्यातही विशेष करून महिला भगिनींसाठी काम करताय. एस टीचं अर्ध तिकीट असेल, लाडकी बहीण असेल, जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला लखपती करणारी लाडकी लेक असेल, किंवा प्रत्येक महिन्याला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देणारी अन्नपूर्णा योजना असेल, बचत गटांचं सक्षमीकरण असेल, या सगळ्या माध्यमातून आम्ही या जिजाऊ सावित्रीच्या लेकींना सक्षम करतोय. आणि इथे आम्ही कुठलाही भेदभाव करत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन हे आमचे नेते काम करत आहेत. पुन्हा एकदा त्यांच्या या कामाला मनापासून धन्यवाद देते. आणि खऱ्या अर्थानं हे आपलं मालेगावचं हॉस्पिटल हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अग्रेसर ठरणारं हॉस्पिटल ठरेल अशा पद्धतीच्या शुभेच्छा या ठिकाणी देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
हॅलो, धन्यवाद ताई. आपण इतकं कणखर आणि मला वाटतं महिलांना साथ घातलीत, खूप खूप धन्यवाद.